एक अभियान आहे, मधुमेह मुक्त भारत अभियान. त्या अंतर्गत आम्ही तुम्हाला हे दोन प्रॉडक्ट दिले होते, Antox D आणि Antox T. तुमचं नाव कसं मामा?
सांतान धोंडिबा बारदेस्कर, दोनवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पत्ता, तालुका, आणि तुम्हाला काय त्रास होता म्हणून हे दोन प्रॉडक्ट तुम्ही घेतला होता?
म्हणजे मला चक्कर येणे किंवा काय खाल्लेलं व्यवस्थित हे होत नव्हतं, शुगरचा त्रास होता.
बर, म्हणजे शुगरचा त्रास तुम्हाला होता. तर तुमचा आमचे प्रॉडक्ट घेण्याआधी तुमचा HbA1c चा रिपोर्ट किती होता?
एक 228 त्याने 8.3
8.2 HbA1c होता. म्हणजे हा तुमचा रिपोर्ट आहे तो आपला घेण्याआधीचा, फॉर्म्युला घेण्याआधीचा हा तुमचा रिपोर्ट आहे, म्हणजे चालू केले.
घेण्याआधी चालू केल्या केल्या ते
आणि तुम्ही हा 3 महिने फॉर्म्युला वापरला. 3 महिने फॉर्म्युला वापरल्यानंतर काय तुम्हाला फरक जाणवला शरीरामध्ये?
मला चक्कर येणं किंवा सगळं बंद झालं.
बर, आणि आता तुमची शुगर लेवल किती आहे?
आता शुगर लेवल 123 आहे,
123. आणि HbA1c तुमचा 6.11 आलेला आहे.
11 आहे.
म्हणजे तुम्ही पूर्णपणे शुगर मुक्त झालेला आहात. आता तुमच्या डॉक्टरांनी गोळ्या वगैरे काय बंद केलेल्या आहेत काय?
सगळ्या बंद केल्या, सगळ्या.
म्हणजे ॲलोपॅथीच्या गोळ्या बंद आहेत. हा फॉर्म्युला पण तुम्ही बंद केला आहे. फक्त 3 महिनेच तुम्ही फॉर्म्युला हा वापरला, 6 बॉटल तुम्ही वापरलेला आहे.
होय, फॉर्म्युला बंद. 3 महिने खाल्ला, 6 बाटल्या खाल्ल्या.
आणि आता तुमची शुगर लेवल किती असते?
आता 123 आहे.
123. म्हणजे पूर्णपणे शुगर तुमची नॉर्मल आहे. म्हणजे औषध बंद करून देखील तुमची शुगर लेवल नॉर्मल आहे.
शुगर लेवल
आणि तुमचे जे त्रास होते ते कमी झालेत का?
झाले झाले.
झाले. म्हणजे तुम्ही हा प्रॉडक्ट घेऊन पूर्णपणे समाधानी आहात.
हां, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.